मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी जी योजना राज्य सरकारने सुरू केली आहे, <clears throat> या योजनामध्ये किंवा या योजनेचे मे आणि एप्रिल महिन्याचे जे काही पंधराशे रुपयाचं जे अनुदान आहे ते लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार नाही आहे. आणि राज्य सरकारने आणखी एक बहिणींसाठी एक योजना आणली आहे किंवा एक त्यांच्यासाठी एक बँकेशी करार केला आहे, महाराष्ट्र बँकेशी करार केला आहे. आणि या करारामध्ये आदितीताई तटकरे यांनी काल एका कार्यक्रमामध्ये सांगितलं की आम्ही रोपवे आम्ही रोपवे नावाची एक क्रेडिट कार्ड महिलांसाठी देत आहोत आणि हा करार आम्ही महाराष्ट्र बँकेशी केला आहे आणि हे क्रेडिट कार्ड ग्रामीण आणि शहरी महिलांसाठी कामी येणार आहे. मित्रांनो, नक्कीच ही अभिनंदनीय गोष्ट आहे, कारण जी योजना एवढ्या थाटामाटात आणि वाजत गाजत राज्य सरकारने सुरू केली, या योजनेचं कुठंतरी महिलांमध्ये मध्यंतरी खूप कुजबूज चालू होती आणि त्यातच अजितदादाने अशी एक <clears throat> त्यामध्ये अजित अजितदादाने एक असं स्टेटमेंट केलं होतं की आम्ही या योजनेला आम्ही कुठं म्हणलो पाचशे रुपये महिलांसाठी घ्या, अशी असं एक भाषणामध्ये त्यांनी बोलून दाखवलं होतं. म्हणून महाराष्ट्राच्या सर्व लाडक्या बहिणींना त्याचा कुतूहल वाटलं होतं की आत्ताच हे निवडून आले आणि आत्ताच असं स्टेटमेंट कसं करू शकतात. परंतु <coughs> कालच्या एका कार्यक्रमामध्ये आदितीताई तटकरे यांनी सांगितलं की आम्ही या रोपवे एटीएम सार एटीएम देणार आहोत आणि महिलांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे. मित्रांनो, काल जरी तटकरे मॅडमनी जरी सांगितलं असलं तरी त्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये दोनशे पन्नास लाख महिला याचा लाभ घेत आहेत आणि ही खूप अभिनंदन पण गोष्ट आहे. परंतु पंधराशे रुपये वरून राज्य सरकारने आपल्याला सांगितलं होतं मध्यंतरी की एकवीसशे रुपये आम्ही वाढून, म्हणजे एकवीसशे रुपये आम्ही याच्यामध्ये वाढ करून देऊ, परंतु तसं न होता पंधराशे रुपयेच घ्यावेत असं राज्य शासनाचं म्हणणं आहे. आणि पंधराशे रुपये जरी दिले तरी बी महाराष्ट्रातील सर्व लाडक्या बहिणी <clears throat> लाडक्या बहिणी सरकारवर खुश आहेत. आणि जरी महिन्याची महिन्यांना ही रक्कम लाडक्या बहिणीच्या अकाउंटवर जरी टाकली तरी लाडक्या बहिणी शिंदे साहेबांचं नक्कीच नाव घेत आहेत. आणि आदितीताई तटकरे या विभागाच्या जरी राज्यमंत्री किंवा कॅबिनेट मंत्री असल्या तरी त्यांनी जे स्टेटमेंट केलं आहे की बाबा एप्रिल आणि मे महिन्याचं जे अनुदान आहे ते लाडक्या बहिणीच्या खात्यावर जमा करण्याचं काम केलं जाईल. तरी मित्रांनो, ही चांगली गोष्ट आहे. ग्रामीण भागात आणि शहरी भागामध्ये लाडक्या बहिणींचा बरेचसे फॉर्म बाद झालेले आहेत आणि मा लोकांमधून अशी एक चर्चा आहे की बाबा ज्या लाडक्या बहिणींनी फॉर्म भरण्यात आले नाहीत किंवा ज्या बहिणींचे फॉर्म बाद झाले आहेत अशांना पण ही योजना चालू करण्यात यावी असं महाराष्ट्रातील सर्व ग्रामीण आणि शहरी भागामधील महिलांचं म्हणणं आहे. तरी याची दखल घेऊन महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी या महिलांचं म्हणणं ऐकावं आणि त्यांना हे योजना सुरू करावी अशी लोकांमधून चर्चा आहे. तरी आमच्या चॅनलला आपण नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.